जे प्राधिकरण स्थापन करून त्यांनी आपल्या 5 वर्षामध्ये ह्या 42 गावांचं प्राधिकरण करून हे 42 गावं डेव्हलप करून त्या ठिकाणी हद्दवाढ करू अशी त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी त्यावेळी घोषणा केली होती. पण आज प्राधिकरणाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं काम, कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट ह्या 42 गावांमध्ये आज तागायत झालेली नाही. त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की 1000 कोटीचा निधी ह्या 42 गावांमध्ये खर्च करून ही जी 42 गावांचं एक मॉडेल तयार करून त्यांना डेव्हलप करून त्यांना दाखवलं जाईल आणि त्यांना आपल्या ह्या हद्दवाढीमध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल असं सांगितलं होतं. तर आमची विचारणा प्रशासनाला आणि त्या लोकप्रतिनिधींना एवढंच आहे की तुम्ही हद्दवाढीचा हा अट्टाहास धरून बसला आहात, पण हद्दवाढ करण्यासाठी तुम्ही जे आश्वासन हे 5-6 वर्षापाठीमागं शासनानं आणि त्या लोकप्रतिनिधी दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं आणि